ए श्वेतू, हे तू काय करते? हे नको नको नको, ह्या तुझ्या कोमल हाताने नको ना भांडी घासू. मी घासतो, मी घासतो, बाजूला बाजूला. ही माझ्या आईस पण आहे ना, माझ्या बायकोला भांडी कसं लावते, माझी सोन्यासारखी बायको. ही आई आहे, ही माझी बायको आहे, नोकरीने नाही आहे. दिवसभर तिच्याकडनं काम करून देतेस ते. हे बघ, हे बघ, साला गेली नुसती हाताची साला गेली. जर आता परत कामाला लावलंस ना तर मी घर सोडून जाईन.
आ काटा टुपला.
काय झालं? काय तू हलगर्जीपणा करते का? थांब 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 थांब. हॅलो ॲम्ब्युलन्स, लवकर या, माझ्या बायकोच्या हाताला काटा रुपलाय, लवकर या लवकर या.
ओ, मला नेकलेस घ्यायचा आहे, मला खूप आवडलाय.
दिसतंय तसं. थांब, काहीतरी करतो, थांब. हॅलो राम्या, अर्जंट सहा लाख रुपये पाठव. कशाला पाहिजे विचारू नको, लगेच पाठव. अरे काय नाही याला, जो कधी पाहिजे तेव्हा तुझ्याकडे पैसेच नसतो, भिकारी कुठला. चल ठेव पण. याला याला काय कामाचं नाही. डॉक्टर, माझी एक किडनी विकायची आहे.
अहो.
माणूस एका किडनीवर पण जगतो.